काय चालू भाई राष्ट्रीय स्वयंसेवक मंदिरांच्या बाहेर काढून तुम्ही माहिती घालून राहिला आर एस एसच्या तुम्ही विद्यार्थ्यांना घेता काय तिकडं त्यांना शिक्षण करून द्यायचं काय धार्मिक संघटनेमध्ये घ्यायचं त्यांना परमिशन परमिशन कोणी दिली याच्या नंतर कोणत्या बी कॉलेजच्या दरवाजा दिसलेली पाहिजे मंदिरा बाहेर करा करा हे धार्मिक संघटन इथं चालू देणार नाहीये विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बांधलेलं कॉलेज असतं तिथं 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 येऊन तुम्ही धर्म शिकू नका त्यांना इथं तुम्ही दिसलेली पाहिजे कुठं सांगू लागलं तुम्हाला विद्यार्थ्यांसाठी काहीतरी काम करा कॉलेजचे यांना परमिशन इथे उद्या टबरी तुम्ही हे टबरीपेक्षा घातक मी विकू लागले माहिती तुम्हाला असं तुम्हाला धार्मिक संघटन वाढवायचंय का इथं हे म्हणजे परमिशन दिली का काय नाही म्हणला तू टबरी लागेल दारू विकते हे वीस त्याच्याहून घातक विषय हे हे आर एस एस चा वीस त्याच्याहून घात कसलं बसलं इथं हे बसले कस काय इथं हे या देशामध्ये आर एस एस वर चार वेळेस बंदी आलेली सर मी काय म्हणतो चार वेळेस बंदी आलेली आहे आणि ते आर एस एस च संघटन आम्ही वाढू देणार नाहीत